निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक मोठी बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला बाजार समितीच्या आवारातून गाडीची काच फोडून 5 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरदिवसा चोरीची घटना घडली असून उभ्या वाहनाची काच फोडून चोरट्यांनी सुमारे 5 लाख रुपयाची रोकड लंपास केली आहे. खरेदी विक्री संघाचे संचालक भास्कर वामन येवले यांनी ही माहिती दिली आहे. ही सर्व घटना चोरीची CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरीची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून परिसरात CCTV फुटेजची पडताळणी सुरू आहे. येवला शहरात दिवसेंदिवस चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ होत असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान येवला शहर पोलिसांचा अपूर्ण संख्याबळ याला कारणीभूत असल्याची चर्चाही जोरात आहे. त्यामुळे पोलीस प्रमुखांनी या ठिकाणी पोलिसांचे संख्याबळ वाढवून द्यावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.